भारताच्या भूसामरिक चिंतामध्ये एकाच वेळी अनेक देशांचा समावेश आहे, जसे की चीन आणि पाकिस्तानचे असलेले संबंध, त्यातून उत्पन्न होणारी प्रादेशिक अस्थिरता, तसेच जागतिक घटनांचा आणि स्वतःच्या सुरक्षेवर आणि अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम यांचा समावेश आहे. भारताच्या विशिष्ट चिंतांमध्ये चीनसोबतची अनिश्चित सीमा, तैवान सामुद्रधुनीतील संघर्षाची शक्यता आणि हिंद महासागरातील चीनचा वाढता प्रभाव आणि शेजारील देशांमध्ये पायाभूत सुविधाचे प्रकल्प बांधकाम यावरही भारताचे लक्ष आहे, ज्यामुळे त्यांच्या धोरणात्मक पोहोचांबद्दल चिंता निर्माण होते. या व्यतिरिक्त भारतासमोर सीमापार दहशतवाद, आर्थिक अस्थिरता आणि विविध प्रमुख शक्तींशी संबंध संतुलित करण्याची गरज यासारख्या आव्हानांचा सामना करावा लागतो. पाकिस्तानशी असलेली प्रत्यक्ष सीमा असलेली नियंत्रण रेषा अजूनही वादाचा मुद्दा आहे. सीमेपलीकडून होणारा दहशतवाद आणि पाकिस्तानमधील राजकीय अस्थिरतेबद्दल चिंता देखील आहे. भारत एक जटिल भूराजकीय परिदृश्यातून मार्गक्रमण करतोय. अमेरिका, russia आणि चीनशी असलेले संबंध संतुलित करणं असो वा फ्रान्स, इस्रायल आणि संयुक्त अरब अमिराती सारख्या देशांशी असलेले संबंध मजबूत करण्याचा प्रयत्न करणं असो, भारत आपल्या वाढत्या आर्थिक आणि राजकीय प्रभावाचा फायदा घेऊन भूराजकीय क्षेत्रात तिसरा ध्रुव आणि इंडो पॅसिफिक प्रदेशात एक प्रमुख खेळाडू बनण्याचे उद्दिष्ट ठेवतो.